तर अ, नमस्कार मंडळी, आपण अ, चाळीसगाव केसरीमध्ये बघू शकतो एकदम अ, कमी वयाचं वासरू. किती महिन्याचं आहे?
वासरू असल नऊ दहा महिन्याचा.
नऊ दहा महिन्याचं आहे का? बरं, तुमचं नाव सांगून द्या पहिले.
माझं नाव नितीन संजय मोरे, गणेशपूर चाळीसगाव.
हां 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 म्हणजे बघू शकता मित्रांनो, भस्मा बैलाचे मालक नितीन दादा यांच्या दावणीतले जे वासरं असतात, मागेही त्यांचा व्हिडिओ टाकला तर तोही व्हायरल झाला होता. आणि त्यांच्या दावणीतले जे वासरं आहेत ते एकदम टॉप गतीचे आणि टॉपला पडणारे असतात. आणि त्याच्यातलंच अ, हे एक वासरू आहे. दुसाचं मैदान असून आदत असून त्यांनी गट पास केला. बरं, ही खरेदी कुठून केलेली आहे?
खरेदी गावातूनच केली आपण.
गावातून खरेदी केली.
हो, हे आपण एक्क्याण्णव हजाराला.
कितीला घेतलं हे? एक्क्याण्णव हजारला वासरू घेतलेलं आहे. वासरू बघू शकता, एकदम करंट वासरू आहे. बरं, याच्यासोबतचा बैल कुठला होता?
हे आपले मित्र आहे आजूभाऊ सगळे, यांचाच ती बी नवीन खरेदी आहे आमची.
हां हां त्यांचा होता. असं आहे का? हां हां म्हणजे दोघंही नवीन खरेदी एका जोटात पळाला आणि त्यांनी चाळीसगाव केसरी अ, जे मोठं मैदान आहे आपल्या खान्देश भागातलं, त्या मैदानात अ, यांनी गट पास केलेला आहे.
हा गब्बर म्हणून. हो,
बरं, आता म्हणजे हे खरेदी करण्यामागचं कारण काय?
ते आपल्याला पळताना आवडलं देवळी मैदानात, म्हणून घेतली ते आपण.
हां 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 असं देवळी मैदानात काय झालं होतं? म्हणजे गट पास असं आहे, तीन नंबरला उतरले ते.
गटपास झाला होता, सेमीला तीन नंबर गाडी उतरली होती वासराची. हो
तर बघू शकता मित्रांनो, आ, जे वासरू आहे त्याला त्याच्याकडे बघितल्यावर वाटणार नाही की पळल बुवा, परंतु त्याने या चाळीसगाव केसरीमध्ये गट पास केला आणि दाखवून दिलं की बकासूरची जी अ, भस्मासूरची जी दावण आहे ती एकदम अ, टॉपमध्ये आहे. खान्देश भागात जरी म्हटलं तरी जर टॉपचे वासरं म- सांगायला गेलं तर भस्माच्या दावणीवरती आपल्याला भेटून जातात. बरं, आत्ता किती वासरं विकले? म्हणजे आता देवाबाई विकला तुम्ही, कुठे दिला तो?
हो, देवाबाई पुणे सातारा.
साताऱ्याला दिला.
हो, ते आपले त्यांचं नाव नाही सांगता येणार, पण आपले मित्र आहे निकेतन सोनूदादा करमाळ, त्यांनी केलं होतं व्यवहार वगैरे, त्यांच्यामार्फत आले होते आपल्याकडं.
कोणाला दिला तो? हां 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 असं आहे का? हां असं. बरं, कितीला दिला होता तो?
तो आपण चार लाख एक हजाराला.
चार लाख एक हजाराला दिला होता.
हो
तर बघू शकता मित्रांनो, त्या देवाबाईची आपण बाईटमध्ये ज्याचा उल्लेख केला होता तोही म्हणजे चार लाखाला विकला गेला. आणि त्याच्यानंतरून तुमच्याजवळचं जे एक आदत होतं ते कुठे आहे?
हो, ते आहे, ते आता लंपीतून बरं झालं आहे, त्याला पण काढू आपण बाहेर पुढच्या मैदानात.
ते का? हां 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 असं आहे का?
हो हो, लंपी झाला.
म्हणजे लंपी झाला होता त्याला, असं आहे. आणि त्याचं वय बघितलं तर कोणाला वाटणार नाही की मैदानात पळल आणि आपल्या बैलासोबत पळल बुवा. पर भाऊ वासराकडून कॅमेरा घे. तर बघू शकता, खरेदी दोन किती दिवस झाले खरेदी करून?
आता चार दिवस झाले.
खरेदी करून फक्त चार दिवस झाले. चार दिवस झाले. चार दिवसात मैदानात उतरवला आणि मैदानात गट पास करू करून दिला. बरं, नाव काय बोलले याच्या?
येडा काशी,
येळा काशी. येळा नाव ठेवू ना मागचं कारण काय येळा पद लावण्यामागचं?
येडा आहे तो, लाता मिता सर्व मारतो.
असं आहे का? हां हां म्हणजे चारी पाचीकडून वार आहे त्याचा, असं आहे का?
हा हा,
तर शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच आपलं हे जे वासरू आहे टॉपमध्ये पडताना दिसेल. बरं, त्याच्याजवळ चला.
हो, नक्की नक्की.
बरं, याचं नाव काय बोलले तुम्ही?
याचं नाव गब्बर.
गब्बर. तर बघू शकता मित्रांनो, गब्बर याच्यासोबतच ते आदत वासरू पळालेलं आहे आणि ते काय बारा तेरा महिन्याचं वासरू असेल. त्याच्यासोबत म्हणजे फायनल वगैरे किती मारलेले आहेत?
बैलांनी भरपूर फायनल केले आपल्या संभाजीनगर भागात.
असं आहे. हां हां
बैल कायम गुलालातला आहे.
कायम गुलालातला आहे.
हो
बरं, तुमचा आहे का बैल?
हो.
घ्या त्यांच्याजवळ. बरं, या बैलाची खरेदी वगैरे करणं कसं डोक्यात विचार आला तुमचा?
तो बैल आहे ना आपल्या चाळीसगाव भागात दोन तीन ठिकाणी आलता तीन फेऱ्याच्या मैदानाला.
हां हां हां
तर तो गट आतापर्यंत त्याने ना एकही ठिकाणी बिगर गटाचा जायला नाही घरी तो.
नाही का?
त्याला सेमीला आजपर्यंत रेकॉर्ड ब्रेक एका बैल पुरला नाही.
हां हां
त्याचे तीन चार ठिकाणी नंबर वगैरे झाले त्या संभाजीनगर भागामध्ये.
हां
तर मग आता ते बघितलं आपण पळताना आणि आपण लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याही बैलाला बैल पुरत नव्हता.
हां
आता परवाच्या सोळा तारखेच्या मैदानाला पुसेगाव हिंद केसरी मैदान झालं, तिथं आपला बैल हिंद केसरी झाला.
हां हां
आजपर्यंत बैल पुरला नव्हता. ज्या दिवशी बैल पुरला त्या दिवशी आपला बैल हिंद केसरी झाला.
हां तर.